मालवणहून देवगडला पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटायला गेलेल्या चार मित्रांचा नारिंग्रे स्मशानभूमीजवळ भीषण अपघातात मृत्यू झाला. तर एकावर गोव्यात बांबोळी येथील goa वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. हे पाचही मित्र रिक्षाचालक होते. संकेत आनंद घाडी वयवर्ष एकोणतीस, संतोष रामजी गावकर वयवर्ष तेहतीस, सुनील उर्फ सोनू सूर्यकांत कोळंबकर वयवर्ष अठ्ठेचाळीस, रोहन मोहन नाईक वयवर्ष एकोणतीस अशी मृतांची नावं आहेत. तर रोहन मोहन नाईक वयवर्ष एकोणतीस याच्यावर उपचार सुरू आहेत. हे पाचही जण मालवण तालुक्यातील आचरा गावचे रहिवासी होते. पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी शुक्रवार वीस जून रोजी ही मंडळी एका रिक्षातून आचऱ्याहून देवगडच्या दिशेनं निघाली होती. ही रिक्षा सायंकाळी पावणेचार वाजण्याच्या सुमारास देवगड तालुक्यातील नारिंग्रे गावाजवळील स्मशानभूमीजवळ पोहोचली होती. त्याच ठिकाणी समोरून येणाऱ्या एस टी बसवर ही रिक्षा जबरदस्त धडकली. ही एस टी विजयदुर्ग ते मालवण मार्गावर धावणारी होती. अपघात इतका भीषण होता की रिक्षाच्या दर्शनी भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. त्यामुळं चौघांचा जागीच मृत्यू झाला. एस टीला बाजूला देतानाच ही रिक्षा थेट एस टीवर जाऊन आदळली. अपघातानंतर स्थानिकांनी येऊन मृतदेह बाहेर काढले. जखमीला मिठबाव प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचवण्यात आलं होतं. तिथं प्रकृती चिंताजनक बनल्यामुळं त्याला थेट गोव्यात बांबोळी इस्पितळात पाठवण्यात आलं. अतिशय क्लेशदायक बाब म्हणजे संकेत घाडी यांनी केवळ पंधरा दिवसांपूर्वीच आपल्या मुलाचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला होता. त्यांचा या अपघातात मृत्यू झाला. आज त्या मुलाच्या डोक्यावरील पित्याचं छत्र हरपलं. गोव्यासह तळकोकणातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.